नमस्कार. आज कार्तिक शुक्ल त्रयोदशी, शके एकोणीसशे सदतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शहाण्णवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन ठाण्यात आयोजित करण्यावर शिक्कामोर्तब. ठाणे शहराचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून पुढील चोवीस तास बंद आणि पालिका आयुक्तांनी एका नागरिकाची गचांडी धरल्यानं खळबळ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शहाण्णवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन ठाण्यात आयोजित करण्यावर अखेर काल शिक्कामोर्तब करण्यात आलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या बैठकीमध्ये या निर्णयावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती नाट्य परिषदेच्या ठाणे शाखेचे अध्यक्ष राजन विचारे यांनी दिली. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सातारा जिल्ह्यात होणार होतं, मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे सातारकरांनी नाट्य परिषदेला पत्र पाठवून याबाबत असमर्थता दर्शवली होती. हे संमेलन ठाण्यात आयोजित करण्यासाठी नाट्य परिषदेच्या ठाणे शाखेनं पुढाकार घेतला होता. काल एका बैठकीनंतर याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली. घोडबंदर सेवा रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी कारवाई करताना पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी एका नागरिकाची गचांडी धरल्यामुळे पालिका आयुक्त सध्या नाराजीचं कारण ठरले आहेत. घोडबंदर सेवा रस्त्यावरील अतिक्रमणावर पालिकेनं शनिवारपासून कारवाई सुरू केली आहे. या कारवाईच्या वेळी मोठा पोलीस बंदोबस्त कारवाई पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी ही मागणी अव्हेरली. त्या दरम्यान पालिका आयुक्त स्वतः एका नागरिकाला गचंडी पकडून ढकलत ढकलत बाहेर काढतानाचं चित्रीकरण सध्या व्हायरल झालंय. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी पोलिसांकडे याची तक्रार करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्याविरोधात तक्रार करता येणार नाही असं सांगत पोलिसांनी ही तक्रार दाखल करून घेतली नाही. बंदोबस्तावर पोलीस असतानाही पालिका आयुक्तांच्या या कृतीचा निषेध व्यक्त केला जातोय.
आदिवासी विद्यार्थिनींचं पुनर्वसन येत्या आठ दिवसात न झाल्यास विद्यार्थिनींसह मुख्यमंत्र्यांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दिला आहे. ठाण्यातील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थिनींचं पुनर्वसन आदिवासी विभागाच्या उपायुक्तांसमोर या विद्यार्थिनींच्या पुनर्वसनासाठी तीव्र निदर्शनं करण्यात आली. ठाण्यातील या महिला वसतिगृहात पंच्याहत्तर आदिवासी विद्यार्थिनी राहतात. या वसतिगृहात बऱ्याच गैरसोयी असून भिंतीला तडे जाणं, स्लॅब पडणं, स्नानकक्षाला भगदाड पडणं, उद्वाहन नादुरुस्त असणं अशा गैरसोयींचा सामना विद्यार्थिनींना करावा लागतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं यापूर्वी तीनदा या संदर्भात आंदोलन केलं, मात्र आश्वासनापलीकडे हाती काहीच न लागल्यामुळं काल पुन्हा निदर्शनं करण्यात आली. यावेळी निवेदन म्हणून विद्यार्थिनींचं पुनर्वसन करण्याची मागणी करणारी पाटी उपायुक्त किरण माळी यांना देण्यात आली. या विद्यार्थिनींची योग्य ती व्यवस्था केली जाईल असं आश्वासन उपायुक्त किरण माळी यांनी दिलं असून येत्या आठ दिवसात पुनर्वसन न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा किरण माळी यांना देण्यात आलाय. वाढती वीज चोरी आणि कर्मचाऱ्यांना वीज ग्राहकांकडून होणाऱ्या मारहाणीला आळा बसावा म्हणून महावितरणला मदत करण्याचं आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिलं आहे. भांडूप परिमंडळाचे मुख्य अभियंता सतीश करपे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. यावेळी वाढत्या वीज वीज कायद्यान्वये वीज चोरी रोखण्यासाठी महावितरण वीज चोरीची किंमत वसूल करून दंडही करते. वीज चोरांवर गुन्हेही दाखल केले जातात. आता तर वीज चोरी केलेली उपकरणंही जप्त करण्यास महावितरणनं सुरुवात केली आहे. वीज चोरीवर नियंत्रण आणण्यासाठी अधिक कठोर कारवाई म्हणून वीज चोरांचे पासपोर्ट रोखून तडीपारीची कारवाई करण्यासाठी महावितरणनं पोलिसांनी मदत घेण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार करपे यांनी पोलीस उपायुक्तांची भेट घेऊन त्यांच्याकडे सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. त्यावर पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन महावितरणला दिले. स्मार्ट सिटीचे ऑनलाईन अर्ज हे मराठी भाषेतूनच उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी धर्मराज्य पक्षानं महापालिका आयुक्तांकडे केली आहे. ठाणे महापालिकेनं स्मार्ट सिटी सूचना आणि कल्पना मागवल्या असून ऑनलाईन अर्जासाठी फक्त इंग्रजी भाषेचा उपयोग करण्यात आलाय. ऑनलाईन अर्ज भरतानाही अडथळे निर्माण होत असून अर्ज भरण्याचा कालावधी वाढवण्याची मागणीही धर्मराज्य पक्षानं केली आहे. ऑनलाईन अर्जामध्ये कोणत्या एका भागाचा विकास प्राधान्यानं केला पाहिजे या प्रश्नावर एक पर्याय सुचवण्याचे नमूद करण्यात आलंय. मात्र धर्मराज्य पक्षानं यास आक्षेप घेतला असून सर्व परिसराचा विकास प्राधान्यानं व्हावा अशी मागणी पालिका आयुक्तांकडे केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत.
ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आतापर्यंत मौल्यवान दागदागिन्यांची चोरी होत होती, पण आता चोरट्यांनी महागड्या सिगारेटींना लक्ष्य केलं असून सिगारेटचे गोदाम फोडून जवळपास अठरा लाखांच्या सिगारेटींची खोकी चोरून नेली आहेत. श्रीधर कुलकर्णी यांची कल्याण नाक्याजवळ महाराष्ट्र एजन्सी नावाची एजन्सी असून यामध्ये सिगारेट, चॉकलेट अशा विविध उत्पादनांचा साठा करून विक्री केली जाते. शनिवारी रात्री कुलकर्णी आपलं गोदाम बंद करून घरी गेले होते. रविवारी गोदामात सुट्टी असते, मात्र या गोदामाचं शटर तोडल्याचं समोर असलेल्या लाकडी वखारीतील कर्मचाऱ्याच्या लक्षात आलं. त्यानं गोदामात येऊन पाहणी केली असता चोरी झाल्याचं लक्षात आलं. चोरट्यांनी शटरच्या पाट्या उचकटून आत प्रवेश केला आणि फोर स्क्वेअर स्पेशल सिगारेटींची सोळा लाखांची बावीस खोकी, मार्लबोरो क्लासिक सिगारेटीची दोन खोकी अशा अठरा लाखांच्या सिगारेटी चोरून नेल्या. सध्या पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. प्रारंभ कला अकॅडमीतर्फे अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबर रोजी महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. एका पत्रकार परिषदेत प्रारंभ कला अकॅडमीच्या संचालिका डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी ही माहिती दिली. या स्पर्धेचं यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. सुगम संगीत, सोलो डान्स, समूह नृत्य, समूह भजन, पाककला स्पर्धा, एकपात्री स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन या महोत्सवात करण्यात आलं असून या स्पर्धेत साडेचारशे स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला असल्याचं भालेराव यांनी सांगितलं. सतरा ते सत्तर वयोगटातील स्पर्धक या महोत्सवात सहभागी झाले आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत या स्पर्धा होणार आहेत. तर दुसऱ्या सत्रात म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये मुलखा वेगळी माणसं या विषयावर सुधीर गाडगीळ यांचा कार्यक्रम होणार आहे. तर अर्चना देशमुख आणि प्रेषिता गोरे यांच्या ढोल आणि ढोलकीच्या जुगलबंदी आयोजित करण्यात आली आहे.
प्रारंभ प्रस्तुत सखी ग सखी या नाटकाबरोबरच नामवंत कलाकारांच्या सहचारिणींबरोबर फुलोरा गप्पांचा या कार्यक्रमात शिल्पा मकरंद अनासपुरे, वृंदा गजेंद्र अहिरे, अलका सयाजी शिंदे यांच्या मुलाखती अरुंधती भालेराव घेणार आहेत. याच कार्यक्रमात उल्का नातू, उमा दीक्षित, चेतना रामचंद्रन आणि निलेश गायकवाड यांचा विशेष सत्कार केला जाणार आहे. प्रारंभतर्फे दिला जाणारा सौदामिनी पुरस्कारही यावेळी जाहीर करण्यात येणार आहे. या सोहळ्यास प्रसिद्ध अभिनेत्री रेणुका शहाणे आणि अदिती सारंगधर यांची विशेष उपस्थिती असेल असं डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी सांगितलं. या कार्यक्रमातून जमा होणारा निधी नाम या संस्थेला दिला जाणार आहे. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून चोवीस तास बंद राहणार आहे. पंधरा जुलैपर्यंत पाणीसाठ्याचं नियोजन करण्यासाठी जलसंपदा विभागानं तीस टक्के पाणी कपात केली असून यामुळे हा पाणीपुरवठा बंद ठेवला जाणार आहे. उद्या म्हणजे बुधवारी सकाळी नऊ वाजल्यापासून गुरुवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत हा पाणीपुरवठा बंद राहील. यामुळे घोडबंदर, पाचपाखाडी, ऋतुपार्क, महागिरी, लोकमान्यनगर, नौपाडा, उथळसर, वागळे इस्टेट, पातलीपाडा, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबीळ, ओवळा, समतानगर, श्रीनगर, इंदिरानगर, गांधीनगर, रेतीबंदर, मुंब्रा आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा बंद राहील. तुलसी विवाह ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत, धूमधडाक्यात आणि पारंपरिक रीतिरिवाजानुसार काल साजरा करण्यात आला. कार्तिक शुक्ल द्वादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह करण्याची प्रथा आहे. तुलसी विवाहानंतरच सर्वसामान्यांच्या विवाहाला प्रारंभ होतो. तुळस ही एक पवित्र वनस्पती असून ती भारतात सर्व ठिकाणी आढळते. तुळस हे काम, कर्तव्य, तत्परता, प्रेम आणि सद्गुणांचं प्रतीक आहे. महाराष्ट्रात तुळस ही अतिशय पवित्र मानण्यात आली असून यासाठी प्रत्येक माणसाच्या घरात तुळस ही असतेच. तुलसी विवाहाची एक कथा सांगितली जाते. तुलसी ही पूर्वाश्रमीची वृंदा. या वृंदाचा विवाह राक्षसांचा राजा असलेल्या जालंधरशी झाला होता. विष्णूचे परमभक्त असलेल्या वृंदानं विष्णूकडून आपल्या नवऱ्याला काही होणार नाही असा वर मागून घेतला होता. या वरामुळे जालंधर या राक्षसाला आवरणं देवांनाही अशक्य झालं होतं. यामुळे देवांनी विष्णूला साकडं घातलं. विष्णूंनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेबरोबर संसार थाटला. पण जालंधरच्या मृत्यूनंतर वृंदाला खरा प्रकार कळला. यामुळे संतप्त झालेल्या वृंदेनं विष्णूला तू दगड होशील असा शाप दिला आणि तो म्हणजे शाळीग्राम. नवऱ्याच्या मृत्यूच्या धक्क्यानं वृंदाचाही मृत्यू झाला. तिच्या देहातून एक वनस्पती तयार झाली, तीच ही तुळस. तेव्हापासून तुलसी विवाहाची प्रथा पडली. विष्णूची पूजा ही तुळशीशिवाय नेहमीच अपूर्ण आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी वृंदावनाला सजवलं जातं. ऊस, चिंच, आवळा आणि तुळशीच्या फांद्यांनी वृंदावन सजवलं जातं.
त्यानंतर लग्नाचा विधी होतो. लग्न झाल्यानंतर दूध, दही, पोह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. अशा तऱ्हेनं पारंपरिक पद्धतीनं तुलसी विवाह साजरा करण्याची पद्धत आहे. आता अलीकडे या विवाहाला खऱ्या विवाहाचं रूप येऊ लागलंय. कालही अगदी खऱ्या लग्नाप्रमाणे मंगलाष्टक म्हणत तुळशी विवाह साजरा करण्यात आला. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.